Solapur JR news, परिवर्तनाची लाट.
मारहाण केली. माझ्या घरातील सर्व सदस्यांना त्यांनी मारहाण केली. माझ्या मुलाला भीमराव ढगे या इसमाने डोक्यात मारलेले आहे. तरी सरकारी रुग्णालय नातेपुते यांनी त्याला CT scan करण्याचे सुचवलेले आहे. तरी माझ्या जीवितास धोका आहे. आम्हाला तिथून हाकलून लावण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. आमच्या जमिनीतून, आमच्या घरातून आम्हाला हाकलून लावण्याचा प्रयत्न करत आहे.
चर्मकार समाजाचे संध्याराणी ज्ञानेश्वर माने यांचे कुटुंबीय अनेक वर्षापासून शेतीवर उदरनिर्वाह करत असतो. या गावामध्ये एकच चर्मकार समाजाचं घर असल्याने केवळ ह्या शेतीला त्रास दिल्याने ह्यांनी विकून जावं ह्या उद्देशाने अनेक वेळा ते त्रास दिल्याने त्यातून रस्ता करणे, दमदाटी करणे, मारहाण करणे अशा असताना काल नुकताच जे मारहाणीचा प्रकार घडला, पोलीस उपस्थित असताना या कुटुंबियावर बाकीच्या गावगुंडांनी जो अन्याय केला आहे, मारहाण केलेली आहे, चार चार महिला, सहा सहा पुरुष पकडून ठेवून मारहाण करतात. विरोध करणे हे आमचं कर्तव्य आहे. पोलीस बळाचा वापर करून जर त्यांनी कायदा हातात घेत असेल तर ज्या कायद्याने आम्हाला संरक्षण दिलेलं आहे त्या ठिकाणी आम्ही स्टे घेतलेला आहे. स्टे घेतलेला असताना सुद्धा बेकायदेशीर रस्ता करून आम्हाला दमदाटी करत असेल तर हे चुकीचं आहे. संत रोहिदास सामाजिक संघटना या घटनेचा आम्ही निषेध करतोय. आज आम्ही माननीय पोलीस उपाधीक्षक यांना भेटून निवेदन दिलेलं आहे कुटुंबियाच्या वतीनं, त्यांना न्याय मिळावा. ते कुटुंबियांना त्यांच्या जीवितास धोका आहे. जर पोलीस प्रशासन त्यावर कारवाई करत नसतील तर आम्हाला न्यायालयाचा असतो, न्यायालयामध्ये किंवा उपोषणाचा मार्ग आम्हाला पत्करावा लागेल.